आज चाकण औद्योगिक नगरीमध्ये शरद पवार आणि छगन भुजबळ हे एकत्र एका व्यासपीठावरती येणार आहे याचं निमित्त ठरतंय चाकण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महात्मा फुले आणि क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा आहे हा सोहळा चाकण बाजार समितीच्या या आवारात होणार आहे या कार्यक्रमासाठी शरद पवार छगन भुजबळ आणि या पत्रिकेमध्ये अजित पवारांचंही नाव आहे त्यांनाही निमंत्रण देण्यात आले त्यामुळं चाकणमध्ये आज राज्यातले तीन प्रमुख नेते एकत्र येणार आहे शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार असल्याची चर्चा होती या कार्यक्रम कार्यक्रमपत्रिकेमध्ये अजित पवारांनाही निमंत्रण देण्यात आले त्यामुळं छगन भुजबळ आणि शरद पवारांसोबत अजित पवार पवारही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे संध्याकाळी हा कार्यक्रम चाकण या ठिकाणी होतोय शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी होत असताना छ छगन भुजबळांची उपस्थिती महत्त्वाची मानली जाणार आहे त्यामुळं या सोहळ्यातून शरद पवारांसमोर छगन भुजबळ काय बोलतात आणि अजित पवारांची या ठिकाणी हजेरी लागणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे गाडगे साम टीव्ही न्यूज चाकण पुणे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका